बघा आई, थकतेस ना ग आई, थकतेस ना ग आई, कामे करून इतकी, जरा कर ग आराम, मग येईल तुला शक्ती. थकतेस ना ग आई, कामे करून इतकी, जरा कर ना ग आराम, मग शक्ती येईल तुला. पाहते मी तुझला किती कामे करताना, पाहते मी तुझला किती कामे करताना, घर, शाळा, बाजार, सगळीकडे तुझी धावपळ. आणि एवढंच नाही, सगळे सगळे झोपल्यावरही तू माझ्यासाठी जागताना, थकत असेल जीव तुझा ठाऊक आहे मला. एवढंच नाही, माझ्यासाठी जागताना थकत असेल जीव तुझा ठाऊक आहे मला. चेहरा तुझा सुंदर ग, चेहरा तुझा सुंदर ग, दिसतो किती गोड हसताना. चेहरा तुझा सुंदर, दिसतो किती गोड हसताना, घर घरासारखे वाटते घरात आई असताना. घर घरासारखे वाटते घरात आई असताना.
मस्त.
Thank you.
Please like, share and subscribe.